या मेंदूच्या डॉक्टरने उत्तरेकडील काही साखर कारखाने ताब्यात घेऊन त्यांचे पोस्टमॉर्टम करून चांगल्या मशिनरी व पार्ट काढून नेले, असा घणाघात प्रवरेच्या रणरागिणी प्रभावतीताई घोगरे यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यावर केलाय. दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके प्रचारार्थ महारॅलीचे व सभेचे राहुरीत आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी त्या उपस्थित मोठ्या जनसमुदायासमोर बोलत होत्या. घोगरे म्हणाल्या, राहुरी तालुक्यातील सभासदांनी मोठ्या विश्वासाने त्यांच्या ताब्यात डॉक्टर तनपुरे कारखाना दिला होता, परंतु यांनी तो कारखाना अजून कर्जबाजारी केला. कारखान्याच्या मालकीची जमिनी विकल्या, भंगार विकले, मुरमांचा दंड झाला, काही कॉलेज बंद पडले, गणेशचे सभासद वेळीच शहाणे झाले म्हणून तो वाचला.
डायरेक्ट त्यांच्या हातामध्ये म्हणजे कुठलेही कष्ट न घेता 3 कारखाने देण्यात आले. राहुरी सहकारी साखर कारखाना, प्रवरा सहकारी साखर कारखाना, गणेश सहकारी साखर कारखाना. डॉक्टर असल्यामुळे त्यांनी आधी तुमचा प्रवरा, तुमचा राहुरी सहकारी साखर कारखाना घेतला. त्याची अवस्था अशी केली की डायरेक्ट तो झोपूनच टाकला. राहुरीचा डायरेक्ट पेशंट म्हणजे झोपून टाकलं. प्रवरा आता सध्या सलाईनवर चालू आहे. आणि गणेश ऍडमिट करायचा इरादा होता, ऍडमिट करणार होते, पण आम्ही सर्व एकत्र आलो आणि पेशंट घेऊन पळालो, म्हणून गणेश वाचला. अशा प्रकारच्या या डॉक्टरनी तिन्ही कारखान्याचा कार्यक्रम केला. तुम्ही मोठ्या विश्वासाने तुम्हाला वाटलं की पदवीधर आहेत, 50 वर्षाची परंपरा आहे सहकार चालवण्याची, तुम्ही तुमचा राहुरी त्यांच्या ताब्यात दिला. आज तुमच्या कामधेनूची काय त्यांनी अवस्था केली. सर्व इथे मी आल्यानंतर मला तुमच्या भागातीलच चिठ्ठ्या दिल्या की ताई या विषयावर बोला. म्हणे राहुरी सहकारी साखर कारखान्याचं कसं वाटोळं केलं, ही कामधेनू कशी संपवली. इथल्या कारखाना बचाव कृती समितीचे अमृत धुमाळ, बंडू तात्या पवार, अरुण पाटील कडू, राजूभाऊ शेटे यांनी विरोध केला. तर अमृत धुमाळ यांच्या घरावर जप्ती आणली. तुम्हाला माहिती नाही आमच्या प्रवरेचा ठेका, एकदा मागे लागले का तो माणूस संपवला तरच त्यांना बरं वाटतं. आम्ही फार याच्यातून म्हणजे फार आम्हाला त्रास आहे तरी आम्ही उभे, ही खूप मोठी जमेची बाजू आहे. मुळात कधी पण आपल्या घरात पाहुण्याला एवढ्या दिवस घ्यायचंच नसतं.
आमची चूकच झाली.
आपली लढाई आपण जिंकायची असती. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला. डॉक्टर माणूस आहे, परंपरा आहे सहकार चालवण्याची, तुम्ही घेतला, परंतु तुमची कामधेनूचं काय केलं? आज तुमचा सगळा शेतकरी वर्ग, कामगार यांना रसातळाला दारिद्र्य अवस्थेत सोडून फक्त निवडणुकीच्या वेळेस मोठे मोठे आश्वासन द्यायचे. कारखान्यावर 54 कोटी मुरमाचं कर्ज झालं, तुमचा इंजिनिअरिंग कॉलेज बंद पडलं. तुम्हाला सांगते, कामगारांचे पगार नाही. अशा मला खूप शेतकरी, मी उमरी, ब्राह्मणी आणि खडंब्याला गेले तर एक शेतकरी मला म्हटला, ताई आमची डिस्लरी आणि पेपर मिल इतके भारी, आमचे सगळे इन्स्ट्रुमेंट इतके चांगले होते, आम्ही जर्मनीवरून म्हणे तार आणली होती म्हणे साहेबांनी, तर यांनी पोकलेन लावून ती तार काढली म्हणे आमची. तुमचेच लोक मला सांगतात. म्हणजे अशा पद्धतीचा यांचा कारभार आहे. यांनी इतका सामान्य जनतेसाठी हे बिलकुल लढत नाही, फक्त आणि फक्त स्वतःच सत्ता, पैसा आणि साम्राज्य टिकवण्यासाठी हे लढतात. तेव्हा सुज्ञ मतदारांनी जागृत व्हा आणि यांना सत्तेपासून दूर करा. सामान्य माणसाच्या हातात सत्ता द्या. आज एखाद्या भागातील, आज राहुरी सहकारी साखर कारखाना म्हणजे तुमची कामधेनू, आपल्या उपजीविकेचं साधन असतं. आपला ऊस गेला, सगळ्या ग्रामीण भागातील शेतकरी नेहमी म्हणतो का सोसायटी नील करायची असेल, कर्ज नील करायचं असेल तर ऊसाशिवाय पर्याय नाही. भुसाराच्या आणि याच्या नादी लागलं नाही पाहिजे. असं सामान्य लोकांचं आपलं जीवन आहे. सोसायट्या उचलायच्या, ऊस गेल्यावर त्या नील करायच्या, परत खतासाठी उचलायच्या, हे आपलं शेतकऱ्याचं चक्र असतं, जीवनचक्र असतं. परंतु आज तुमची कामधेनू बंद करून तुम्हाला दारोदारी फिरायला लावलं आणि पुन्हा छाती ताणून सांगता राहू आम्हाला मतदान करा. यांना काही वाटतं का? तुम्ही करा ना फोन. ते म्हणे ना का पारनेरला फोन करून विचारा निलेश लंके बद्दल, त्यांच्या कारभाराबद्दल. त्यांना म्हणा पारनेरला कशाला जाता, राहुरीच्या लोकांना विचारा ना तुमच्या कारभाराबद्दल. राहुरीच्या लोकांचं तुम्ही काय केलं हे आधी विचारा. आणि राहुरीचं कमी पडत असतं तर प्रवऱ्याच्या कामगाराला आणि शेतकऱ्याला विचारा काय चालू आहे प्रवऱ्याचा कारभार. पारनेरचं काढत्या म्हणजे स्वतःच सगळं ठेवायचं झाकून. आज तुमची कामधेनू संपवली, सगळ्या गोष्टी केल्या. हा राहुरी परिसर मुळ्याच्या काठी बसलेला. तुम्हाला सांगते, माझा बऱ्यापैकी अभ्यास आहे बरं का, प्रवरा परिसर, राहुरी परिसर. डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे, काल पवार हे जुने लोक होते. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या सहकार्याने महात्मा फुले कृषी विद्यापीठ तुमच्या भागात उभं राहिलं.
इतकं सदन पुढे गोविंदरावजी अधिकांच्या सहकार्याने मुळा प्रवरा सुतगिरणी उभी राहिली आणि तुमचा इतका आवाज होता राहुरीकरांचा, बाजारपेठ इतकी भारी होती, आणायला कार्य करण्याची तुमच्यात हिंमत होती. काय त्या प्रवरे पुढे आता जी हुजूर करू राहिले. तुम्हाला राहुरीची बाजारपेठ, राहुरीच्या संस्था, राहुरीचं बागायत सगळे लोक म्हणतात, तेव्हा हा प्रवरे पुढे जी हुजूर करू नका. यांना आमचा पाहुणा तिकडेच प्रवरेला जाऊ दे आणि सगळ्यांनी एकजुटीने निलेश लंकेंच्या मागे उभं राहा. गणेशच्या बाबतीतही सांगते, त्यांना 100% वाटलं होतं की गणेश कारखाना आपण घेणार म्हणजे घेणार, इतकं म्हणजे त्यांना पूर्ण कॉन्फिडन्स होता. आणि ज्या वेळेस निकाल लागला ना, रद्दी भंगार सगळं लगेच रद्दी तर जाळून टाकली कागदपत्र आणि सगळं प्रवरेला आणलं. तिथली मशिनरी ते म्हणजे त्यांचं असं काम आहे. तेव्हा त्यांच्यावर विश्वास न ठेवता तुम्ही लंके साहेबांच्या मागे उभं राहा. सहकारी संस्थांच्या बाबतीत आमच्याकडे मी सांगते, जेवढ्या जेवढ्या ऊस उत्पादक शेतकरी सभासदांच्या पैशातून कारखाना असन, मेडिकल ट्रस्ट असन, प्रवरा एज्युकेशन संस्था असतील, ह्या सगळ्या उभ्या होत्या. जुने जाणकार लोक होते, PB कडू पाटील असतील, माझे सासरे चंद्रभान दादा घोगरे असतील, कोलाचे माझे वडील शंकर नाना खर्डे असतील, कडू परिवार असन, घोलप परिवार असन, तांबे परिवार असन, हे लोक होते. आज तिथं तुम्हाला एकही माणूस दिसणार नाही. या सगळ्यांना ऍडमिशनला त्याला यांनी लाईनीत उभं केलं, सगळे त्यांच्या परिवाराचे लोक आहेत, सगळ्या त्या संस्था वाटून घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे सहकार कुठं जिवंत ठेवला नाही. आणि इतका त्रास, काल कोण म्हटलं, दादा म्हटले, दादांबद्दल लंके साहेबांना आपल्याला आदर आहे. अजित दादा म्हणले, अरे निलेश तुला आमदार मी केलो आणि तुला आमदार मी केलो, तू ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचा मी हेडमास्तर आहे. अहो दादा, हेडमास्टरच कडक आणि हुशार होता म्हणून त्याला भारी निघाला. हेडमास्टर कडक असल्यामुळे त्याला धडाडीचा निघाला आणि त्याने या शिक्षण सम्राटाच्या आणि साखर सम्राटाच्या साम्राज्याला सुरुंग लावला, कारण त्याचा गुरु भारी होता पाहिजे त्याचा. आणि म्हणे निलेश लंके पोलिसांचा यांचा बाप काढतात. सामान्य माणूस जेव्हा त्रासतो, तुमची प्रशासकीय यंत्रणा इतकी त्रास देते, तुमचे पोलीस अधिकारी असतील, तुमची शासकीय अधिकारी असतील, शेतकऱ्याला सामान्य माणसाला जेरीस आणतात, कारण ते नेत्यांच्या दावणीला बांधलेले आहे दादा. जेव्हा नेता सांगितलं, आज माझ्या बरोबर प्रचाराला जे जे लोक आहे तुम्हाला सांगते, त्यांना लगेच पोलीस स्टेशनला कारण नसताना बसून ठेवायचं, आज नाही उद्या हे, उद्या नाही. हे उदाहरण आहे, मी सर्वांना सांगते, माझ्या बरोबर येणाऱ्या लोकांना सुद्धा त्रास दिला जातो. तेव्हा दादा म्हटले निलेश लंके दादागिरी करतो, हे तुमच्यामुळे आम्हाला ऍक्शनची रिॲक्शन जमाना आहे. तरुण मुलं आता खपून घेतात का? कुणी अरे म्हणलं का आपला पोरगा कारे म्हणायला तयार असतो. ही आता लोक सुज्ञ झालेले. कॉमन मॅन तर सगळेच आहे, तुम्ही आम्ही सगळे सर्वसामान्य. आमच्या एका मताने तुम्हाला असामान्य केलेलं आहे. तर निलेश लंके जरी कॉमन मॅन असले, तुमचे सगळे खासदार आमदार सुद्धा कॉमन मॅन आहे, पण ते आमच्यामुळं प्रसिद्धी आणि असामान्य झालेले आहे. तेव्हा आमचं मत महत्वाचं आहे आणि तुम्ही तुमचं मत तुतारीला द्या, म्हणजे हे पण खाली कॉमन मॅन होती.
यावेळी धनगर समाजाचे नेते डॉक्टर यशपाल भिंगे, आमदार प्राजक्त तनपुरे यांनी भाजपच्या धोरणांचा चांगला समाचार घेतला. सभेपूर्वी राहुरी बाजार समितीपासून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.